नमस्कार, टी व्ही सिक्स Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. सध्या अनेक महिलांकडून एक मोठा प्रश्न सतत विचारला जात आहे, तो म्हणजे e kyc पूर्ण असूनही पैसे खात्यात का येत नाहीत? तुमच्यापैकी अनेकांनी e kyc पूर्ण केली आहे, स्टेटस देखील कंप्लीट दाखवत आहे, पण तरीही हप्ता मिळत नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच विषयावर सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे जी खूप महिलांना इथे माहीत नाही. आपण सर्वात आधी जाणून घेऊया की e kyc पूर्ण असूनही पैसे का अडकतात. बघा बहिणीनो, e kyc पूर्ण झाली म्हणजे लगेच पैसे मिळतीलच असं नाही, कारण पेमेंट प्रोसेसमध्ये अजूनही काही तपासण्या केल्या जातात. सरकारकडून लाभ देण्याआधी लाभार्थ्यांची माहिती वेगवेगळ्या स्तरावर तपासली जाते. सगळ्यात पहिलं नंबर एकचं कारण म्हणजे बँक खाते आधारला लिंक नसणे. हा सर्वात कॉमन प्रॉब्लेम आहे. तुम्ही e kyc केली असेल पण तुमचे बँक खाते आधारशी लिंक नसेल तर पैसे ट्रान्सफर होऊ शकत नाही. काही वेळा महिलांना वाटतं खाते आधारशी लिंक आहे, पण प्रत्यक्षात डीबीटी ॲक्टिव्ह नसते. म्हणून बँकेत जाऊन आधी लिंक आणि डीबीटी स्टेटस नक्की तपासून घ्यायचं आहे. नंबर दोनचं कारण म्हणजे बँक खाते बंद किंवा निष्क्रिय असणे. अनेक महिलांनी अर्ज करताना जे खाते दिले होते ते खाते सध्या वापरत नसणे. जर खात्यात व्यवहार होत नसतील तर खाते निष्क्रिय होऊ शकते. अशा वेळी सरकारकडून पाठवलेले पैसे परत जातात. नंबर तिसरं कारण म्हणजे अर्जातील माहिती मिसमॅच असणे. e kyc पूर्ण झाली असली तरी अर्जातील नाव, जन्मतारीख किंवा आधार माहिती वेगळी असते तर पेमेंट प्रोसेस इथे थांबू शकते. उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे आधारवर नाव वेगळे आणि बँकात वेगळे असल्यास पेमेंट रिजेक्ट होऊ शकतं. हे सुद्धा मोठं कारण इथे पैसे अडकण्याचं असू शकतं. नंबर चौथं कारण म्हणजे तांत्रिक किंवा सर्व्हर समस्या. बघा, सध्या अनेक ठिकाणी पोर्टल अपडेट किंवा डेटा व्हेरिफिकेशन सुरू आहे. यामुळे काही लाभार्थ्यांचे पेमेंट पेंडिंग राहू शकते. अनेक वेळा पेमेंट प्रोसेस चालू असते पण स्टेटस अपडेट होत नाही. यामुळे महिलांमध्ये संभ्रम इथे निर्माण होतो. नंबर पाचवं कारण म्हणजे पात्रता तपासणी सुरू असणे. बघा, सरकार वेळोवेळी लाभार्थ्यांची पात्रता पुन्हा तपासते. जर काही माहिती तपासणीमध्ये पेंडिंग असेल तर तुमचं जे पेमेंट आहे ना हे शंभर टक्के ते थांबू शकते. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पैसे मिळण्यासाठी काय करायचं आहे? बघा बहिणीनो, घाबरायचं अजिबात कारण नाही. तुम्ही खालील गोष्टी ज्या आहे ना मी सांगणार आहे, ज्या गोष्टी तुम्हाला इथे एकदा तपासून घ्यायच्या आहे आणि ज्या जर तुमच्या ओके असेल शंभर टक्के तुम्हाला इथे पैसे येणार आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे बँक खाते आधारशी लिंक आहे का हे तुम्हाला एकदा तपासायचं आहे. कारण की खूप साऱ्या लाडक्या बहिणींचं काय होतं की आपलं जे आधार आहे ना हे बँक खात्याशी लिंक नसतं, त्यामुळे जे पैसे आहे ना ते शंभर टक्के त्यांचे अडकतात. नंबर दोन म्हणजे डीबीटी ॲक्टिव्ह आहे का हे सुद्धा तुम्हाला एकदा तपासून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणसाल डीबीटी म्हणजे काय, तर डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिशियल ट्रान्सफर असतं. याच्यातून तुमचे जे पैसे आहे ना ते येत असतात. नंबर तिसरं कारण म्हणजे बँक खाते चालू स्थितीत आहे का हे सुद्धा एकदा तुम्हाला तपासून घ्यायचं आहे. कारण की खूप साऱ्या लाडकी बहिणी काय करतायत का, एकदा त्यांनी अकाउंट ते लाडक्या बहिणी योग्यशी लिंक केलं तर ते एकदा त्या अकाउंटकडे ना जाऊन सुद्धा पाहत नाही आणि त्यामुळे सरकारला असं वाटतं की तुम्ही या खात्याशी ॲक्टिव्ह नाही. म्हणजे काय होतं बघा, एक वर्ष जर तुम्ही ते अकाउंट जर तुम्ही वापरलंच नाही, पैसे काढले किंवा टाकले नाहीत, तर सरकार असं समजतं की हे खाते इनॅक्टिव्ह आहे, म्हणजे याचा कोणीही मालक नाही. आणि त्यामुळे सरकार काय करतं, जे बँकवाले असतात ते हे खातं जे आहे ना हे बंद करून टाकतात. त्यानंतर अर्जातील माहिती योग्य आहे का हे सुद्धा तुम्ही एकदा तपासून घ्यायचं आहे. कारण की काय होतं की जेव्हा आपण अर्ज करतो तेव्हा आपण चुकीची माहिती देतो, मोबाईल नंबर चुकीचा देतो किंवा तुमचा ॲड्रेस असतो तो चुकीचा देतो किंवा तुमच्या नावामध्ये एखादी स्पेलिंगचं जे अक्षर असतं ते तुम्ही चुकीचं देता आणि यामुळे काय होतं की तुमचे जे पैसे आहे ना हे अडकतात. जर यात काही चूक असेल तर लगेच तुम्ही एकदा दुरुस्ती करून घ्यायची आहे. अजून एक महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगायची आहे. अनेक वेळा पेमेंट उशिरा येते पण ते पूर्णपणे बंद होत नाही. जेव्हा सर्व माहिती योग्य होते तेव्हा थांबलेले हप्ते एकत्र मिळण्याची शक्यता असते. म्हणून संयम ठेवणे खूपच इथे महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला वाटतं की आज लाडक्या बहिणीचे पैसे जमा झाले, माझ्या शेजारणीचे पैसे जमा झाले पण माझे जमा झाले नाही आणि आता मला पैसेच भेटणार नाही. तर आपल्याला एक दोन दिवस इथे वेट करायचा आहे आणि एक दोन दिवसानंतरच आपल्याला निर्णय घ्यायचा आहे की आपले पैसे खरंच आले नाही की आपण अपात्र आहोत, असा आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. लगेच कोणत्याही ते स्तरावर इथे आपल्याला पोहोचायचं नाही, एक दोन दिवस आपल्याला वेट करायचा आहे. लक्षात ठेवा, सोशल मीडियावर अनेक चुकीच्या अफवा इथे पसरल्या जात आहे की e kyc पूर्ण झाली तर पैसे मिळणार नाहीत. बघा इथे काय होतं की आता खूप साऱ्या ज्या अफवा आहे ना त्या इथे पसरल्या जात आहे की इथे Ladki bahin योजनेची तुम्ही केवायसी पूर्ण झाली तर तुम्हाला इथे पैसे भेटणार नाही. हे पूर्णपणे चुकीचं आहे. जर तुमची पात्रता योग्य असेल आणि कागदपत्रे बरोबर असतील तर पैसे मिळण्याची शक्य इथे शक्यता इथे कायम आहे. त्यामुळे ही गोष्ट सुद्धा आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. शेवटची महत्त्वाची सूचना म्हणजे जर तुमचे पैसे अजून आले नसतील तर सर्वात आधी बँकेत जाऊन डी बी टी आणि आधार लिंक तपासून घ्यायचं आहे, कारण बहुतांश वेळा समस्या इथेच असू शकते. त्यामुळे आपल्याला ही गोष्ट एकदा तपासून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपला मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक आहे का हे सुद्धा एकदा तपासून घेणे इथे गरजेचे आहे. आणि त्यानंतर सगळ्यात मोठा आता लाडकी बहिणींना येणारा प्रॉब्लेम म्हणजे तुमची e kyc पूर्ण होत नाही, एरर येत आहे, पुन्हा ओ टी पी येत नाही, अशा खूप साऱ्या लाडक्या बहिणींना ते प्रॉब्लेम येत आहे. तर त्याच्यासुद्धा समस्या आपण मागील खूप साऱ्या व्हिडिओमध्ये इथे सांगितलेलं आहे. तर ते व्हिडिओ जाऊन तुम्ही एकदा नक्की बघायचं आहे, कारण की त्या व्हिडिओमध्ये मी ॲक्च्युअली कारण आणि तुम्ही नेमकं काय करायचं आहे याची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओ त्या व्हिडिओच्या माध्यमातून इथे दिलेली आहे. त्यामुळे ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ इथे जाऊन बघू शकता. आणि जर तुमचं असं झालं असेल तर तुम्ही आम्हाला तुमचं नाव आणि गाव इथे कमेंटच्या माध्यमातून इथे सांगू शकता, जेणेकरून आम्हाला पण समजेल की किती लाडक्या बहिणीने केवायसी पूर्ण केली आहे आणि केवायसी पूर्ण असून सुद्धा लाडक्या बहिणीचे पैसे इथे आलेले नाही. त्यामुळे तुम्हाला एकदा आपल्या कमेंटच्या खाली इथे तुमचं नाव आणि तुमचं गाव इथे नक्की तुम्हाला कमेंट करायचं आहे, जेणेकरून आम्हाला सुद्धा कळेल की खूप साऱ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या त्यांचं अजून सुद्धा इथे प्रोसेस इथे चालू आहे. त्यामुळे कमेंट नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना जर असा प्रॉब्लेम आला असेल तर त्यांना सुद्धा ही समस्या, हे पाच कारणे हे इथे तुम्हाला समजेल. तर यामध्ये e kyc पूर्ण झाली, पेमेंट प्रोसेस सुरू होते, पण बँक लिंक माहिती तपासणी आणि तांत्रिक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच तुमचे पैसे इथे मिळतात. ताईंनो, ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला इथे सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.